कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
सिरोंचा तालुक्याअंतर्गत येणाऱ्या रंगाईपल्ली येथील जिल्हा परिषदेच्या शाळेत इयत्ता पहिली ते आठवी पर्यंतची वर्ग आहे. या शाळेत जवळपास एकशे चाळीस विद्यार्थी पटावर असून त्यांच्या अध्यापनासाठी केवळ तीनच शिक्षक आहेत. त्यामुळे वर्ग आणि विद्यार्थ्यांच्या तुलनेत शिक्षक देण्यात यावे या मागणीकरिता गावातील नागरिकांनी अठ्ठावीस जुलै रोजी जिल्हा परिषदेच्या शाळेला कुलूप ठोकून आंदोलन करण्यात आले होते. आज दिनांक एकतीस जुलै रोजी गटशिक्षण अधिकारी यांनी रंगाईपल्ली जिल्हा परिषद शाळेला भेट देऊन येत्या एक महिन्यात नियमित शिक्षक रंगाईपल्ली जिल्हा परिषद शाळेला देऊ असे आश्वासन दिले. मात्र गावकऱ्यांनी तीन दिवसात शिक्षक आले नसेल तर सिरोंचा आलापल्ली राष्ट्रीय महामार्गावर चक्काजाम आंदोलन करण्याचा इशाराही दिला आहे.
चालेल. जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा रंगाईपल्ली इथे एक ते आठवा वर्गापर्यंत असून या शाळेत फक्त अ, तीन शिक्षक आहे. याच्यापैकी एक केंद्रप्रमुख आहे, एक मुख्याध्यापक आहे. उरलेला एक शिक्षक एक ते आठवा वर्ग सांभाळत नाही म्हणून नाही का आम्ही अ, शिक्षकांचा मागणी केलो होतो. तरी पण आठ दिवस झाले, आतापर्यंत त्यांचा अठ्ठावीस सात दोन हजारपर्यंत त्यांना मुदत दिले होते. तरी पण नाही का त्यांनी शिक्षकांच्या नियुक्ती ना केल्यामुळे आम्ही तालाटोको आंदोलन केलं होतं. तालाटोको आंदोलन तीन दिवस तीन चार दिवस संपूनही गेले. आतापर्यंत कोणताही रिप्लाय नाही आहे. आम्ही नाही का सोमवारपर्यंत आज आंदोलन असंच चालवून कोणत्याही शिक्षक नाही पाठवला तर सोमवारीपासून चक्काजाम म- मुला मुलगी अं, मुलांसोबत आणि पालक सगळे मिळून, गावकरी मिळून अं, चक्काजाम आंदोलन करण्यात येणार आहे. याच्या नोंद नाही का गव्हर्नमेंट नाही का आपला जिल्हा परिषद, पंचायत समितीचा अधिकारी जे कोणी असो त्यांनी नोंद घ्यावी असे गावकऱ्यांचा, पालकांचा आणि विद्यार्थ्यांचा मागणी आहे.
प्रतिनिधी रवी बारसगंडी, गडचिरोली.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.